काहीतरी मार्गदर्शन मिळावं त्यासाठी त्या इथे उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने त्यांच्या वालींनी त्यांना इथेपर्यंत पोहोचवलंय आणि आपण त्यांना इथून पुढे पोहोचवणार आहेत अशी जिज्ञासा पण आपण बाळगतोय. त्याबद्दल त्या आल्या, त्यांचाही मी खूप खूप आभार मानते. इथून पुढे आपण आपल्या कार्यक्रमात शारदे दे आम्हा वरदान, शारदे
दे आम्हा वरदान.
शुभ्रवस्त्रे वीणा हाती,
शुभ्रवस्त्रे वीणा हाती,
नवरत्नांची माळ गळ्याशी, थोर तुझे शिवहार, शारदे दे
आम्हा वरदान, शारदे दे आम्हा वरदान.
तूच आमुची विद्यादाती, तूच
आमुची विद्यादाती,
दे आम्हाला सदैव सुमती,
दे आम्हाला सदैव सुमती.
आम्ही बालके छान,
शारदे दे आम्हा वरदान, शारदे दे आम्हा वरदान,
शारदे
दे आम्हा वरदान.